नमस्कार मित्रांनो, तर ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर उद्या आहे पोळा, तर बैलपोळा आहे मित्रांनो. तर आपला बळीराजाचा सण आहे, तर त्याच्यासाठी आपण चारा कापायला आलो मित्रांनो. पाहू शकता आपण असं चारा कापून ठेवलेलं आहे. असं चारा कापल्यानंतर आपल्या बैलगाडीमध्ये भरून पूर्ण बैलगाडी फुल भरून घेऊन जायचं आहे मित्रांनो आपल्याला, कारण की बैल पोळाचा सण असल्या कारणाने आपल्या उद्या त्यांना घरी राहणार आणि त्यांच्यासाठी भरपूर चारा आपण कापून घेऊन जाणार आहे. आपल्या बांधांना भरपूर चारा आहे, तर आपण चारा तर स्पेशल त्यांना आज कापण्यासाठी आलो आहे, कारण की उद्या त्यांचा आपला बैलांचा सण आहे, बळीराजाचा. वर्ष वर्षातून एकदा सण येतो, ते खूप कष्ट करता, वर्षभर कष्ट करत होता. तर आपण त्याच्यासाठी हा उद्याचा दिवस आहे खास म्हणजे बैलपोळा. त्यानिमित्तानं आपण त्यांना रंगीबेरंग का रंग लावू आणि परत त्यांना वेगवेगळ्या प्रकारचा साज वगैरे त्यांना आपण त्यांच्या अंगावर म्हणा वेगवेगळ्या पद्धतीने आपण सजवू आणि त्यांचा आपण बैलपोळा साजरा करणार आहे मित्रांनो. तर त्यांच्यासाठी आपण खूप प्रयत्न करत आहोत. ते एवढं चारा आपल्याला कापलं गेलं आहे, तर पूर्ण चारा आपण त्यांच्यासाठी घेऊन जाणार आहे उद्याच्यासाठी, कारण की बैलपोळा आहे उद्या, त्यांच्यासाठी आपण घरी राहणार आहे. त्यांना घरी पूर्ण दिवस चारा खाऊ घातलं जाईल, जेणेकरून ते घरी जाणार आहे. त्यासाठी आपला हिरवा चारा आपण आपलं पूर्ण वावरामध्ये बांधा आहेत, बांधांना खूप चारा आहे मित्रांनो. अशा पद्धतीने आपण चारा विळा घेऊन चारा कापायला स्पेशल आलो आहे मित्रांनो, कारण की बैल पोळा असल्या कारणाने त्यांना उद्या भरपूर आपल्याला चारा लागणार आहे, दिवसभर चारा लागणार आहे खायला, म्हणून आपण हिरवा चारा कापण्यासाठी आलो स्पेशल मित्रांनो आज. आणि आपले बैल तिकडे पाहू शकता तुम्ही बॅकग्राऊंडला, तिकडे पाहू शकता, तिकडं आहे बांधलेले आहे तिकडं, आणि ते त्यांना चारा टाकलेला आहे मित्रांनो. आणि आपण इकडं चारा कापत आहोत त्यांच्यासाठी मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपण दिवसभर आज चारा कापायचं काम करत आहोत मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि परत आमच्या बळीराजाचा सण आहे उद्या, तर त्यांचा सजावट आपण करणार आहोत, पुढचा व्हिडिओ आपण टाकणार आहोत मित्रांनो. तोपर्यंत टाटा, बाय बाय.